नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल, आज वेगळाच व्हिडिओ आहे. तर नीरा नदीला मित्रांनो आपण आलेलो आहे. तर खूप पाणी आता सध्या नदीला वाढलेलं आहे, कारण की तुम्हाला पण मी काल सांगितलेलं की सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि नदीला आलतो, कारण की मोटरा बिटरा मित्रांनो पाण्यात काय काय केलं, त्याच्यामुळं वरती काय काय ठेवल्यात, तर तीच आपण दाखवणार आहे तुम्हाला आणि किती पाणी ती पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की नीरा नदीला किती पाणी आलेलं आहे. तर चला मित्रांनो, तरी बघा मित्रांनो किती पाणी आता सध्या नीरा नदीला आलेलं आहे. तर इथनं झाड आहेत का नाही संपूर्ण म्हणजे झाडाच्या खाली पण पाणी सगळंच गेलेलं आहे, कारण की इतक्या पाणी असतं, लय पण नसतं वरती, पण आता इतकं पाणी आलंय आणि सगळं झाड आहेत का नाही कडेची, तर ती सगळी बुडल्यात. आणि ही तुम्ही पाहू शकता मोटर पण इकडं म्हणजे पाईप आहे ना, ती पाईप पण वाहत आली. ही बघा इतकं पाणी, हे बघा. तरी मित्रांनो तुम्हाला दिसत असेल नदी पुढची ही आहे का नाही बालगंगा नदी, आणि तिथं पण मित्रांनो सगळं पाणी म्हणजे प्रचंड मित्रांनो पाणी आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि इकडं आहे ना बंधारा आहे, तरी बघा बंधाऱ्याच्या मित्रांनो निम्म्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. तर एवढं पाणी मित्रांनो आलेलं आहे. तर तुम्ही बघा मोटर पण मित्रांनो वर काढून ठेवलेले आहेत मोटरा, पण पाईपाला ड्रम बांधलेला आहे की पाईप काढावा नक्की कुठं आहे ती तुम्ही पाहू शकता. पाईपाच्या वरती मित्रांनो ड्रम आला आहे आणि ड्रमला पाईप बांधला आहे. हे बघा काय, हे बघा इथं मोटर हे टाकायचं आहे, पाहू शकता. तिकडे मोटर काढून ठेवल्यात, इकडे पण सगळं पाईप आहे काढून ठेवल्यात, कारण की पाणी आल्यामुळे. तर ह्या मोटरवर आपल्याला झाकायचं आहे. तर झाकू आपण. काही टळवट पण आलेला आहे, इथं मित्र आलेला आहे. तर इतकं पाणी आले प्रचंड मित्रांनो, पाणी खूप आले. आणि आता सध्या मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता पाणी किती पाठीमागं आपल्या, आणि पाणी का अनेक वाढायचं मित्रांनो शक्यता आहे, पाणी अनेक वाढणार आहे. त्याच्यामुळे पाण्यातले मोटर आहेत ना, तर ती काढून ठेवलेले आहेत वरती, आणि काय कायच्या राहिलेले आहेत ती ह्या साईडला तिथं आहे ना, तुम्ही पाहू शकता तिथं एक पाईप आलेले आहे. त्या पाईपाची तर पण म्हणजे पाईप वाहत आलेली आहे आणि ती काढली नसल्यामुळे. तर ही पाहू शकता काय काय माहीत ना पाईपा ती पण वाहत गेलेल्या आहेत. तर इतकं पाणी आले प्रचंड, म्हणजे जास्त पाणी आलेलं आहे आणि अनेक वाढायची शक्यता खूप आहे पाण्याची. तर तुम्ही पाहू शकता इकडे पण झाडे बिडे सगळी पाण्याखाली गेलेले आहेत. तिकडे पाहू शकता इकडे सगळं मोटर आहे, पाईप आहे, सगळं काढलेलं आहे. तर ही बघा इकडं तर मित्र बसलेला आहे. ती आता या मोटर आहे ना, त्या मोटरवर आपण कागद झाकणार आहे, कारण की पाऊस पण चालू आहे ना, पाऊस आता थोडासा उघडला आहे, तर पाऊस बंद झाला आहे थोडासा, त्यामुळे आता मोटर आपण काहीतरी झाकूया. तर मित्राची तर मित्रांनो मोटर आहे ती त्याच्यावर आलतो, तो म्हटला चल येऊ, तर आपण आलेलो आहे. आणि तुम्हाला पाणी पण दाखवत होतो, कारण की तुम्हाला माहिती आहे, काल पण सांगितलेलं की सगळीकडेच आता सध्या पाऊस चालू आहे आणि नीरा नदीला इतकं पाणी आले, तुम्ही पाहू शकता सगळं पाणी सोडलेलं आहे वरूनच, त्यामुळं किती पाणी आले तुम्ही पाहू शकता. इकडे सगळं झाड आहेत नाही बघा पलीकडची सगळी झाडं आहेत ना, निम्मे झाडं आहेत ना पाण्याखाली गेल्यात झाडं, त्याच्यामुळे इतकं पाणी वाढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे पण त्या कोपऱ्यात पण एक ड्रम आहे मित्रांनो. काय इथं म्हणजे इथं मोटर एक होती ह्या कोपऱ्यात, इथं आहे कोपऱ्यात एक, तुम्हाला दिसत नसेल, तिथं आहे एक, तिथं तुम्हाला दाखवतो ती काही बघा इथं तर ड्रम दिसतोय तुम्हाला पिवळा पिवळा. तिथं पण मित्रांनो एक मोटर म्हणजे आलेलं आहे वाहून मोटर, म्हणजे ही पाहू शकता पाईप आहे ना, ती पाईप वाहत आली आणि त्याला ड्रम बांधलेला तिथं अडकलेली आहे, अडकली ती, ती पाहू शकता. ते बरं मोटर पण वाहून आले असेल तर काय सांगता येत नाही. इतकं पाणी आणि वाढत मित्रांनो चाललंय पाणी. आता सध्या थोडंसं वाढलं पाणी. ही बघा, ही झाडं मित्रांनो एवढी बुजली नव्हती इथली पाण्याने, पण आता ती पण बुजली. म्हणजे पाणी कमी व्हायच्या ऐवजी वाढत चाललंय पाणी. ते पाहू शकता का, ही पण बुडलं, ही पण, ही बघा वाढत चाललंय पाणी. आणि इकडे पण बघा, हा इकडे पण ड्रम एक म्हणजे ड्रम म्हणजे त्याच्यावर पाईप पिप असू शकते, ड्रमला पाईप बांधतात, ती पण वाहत गेली. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो पाणी आलेलं आहे नीरा नदीला. तर काय काय मोटरा पण काढून ठेवल्यात लोकांनी, काय काय मोटरा काढायच्या राहिलेल्या तर ती पण काय काय काढून ठेवल्यात आणि काय काय म्हणजे मोटरा वाहून गेल्यात आणि काय काय आहेत ना पाईप पाईप पण वाहत केल्यात. तुम्ही इथली पाईप बघू शकता की तुम्हाला दिसत असेल पाईप, इथली पाईप आहे ना ती पण कळाला म्हणजे साईडला आत गेलेली आहे. तर ती पण जास्त पाणी आलं का नाही ती पण नाही ना ती वाहून जाणार. आणि बघितलं नाही का नाही कोणी तर ती पण वाहत जाणार आहे. तर आता पाणी वाढलं, प्रमाण वाढलं का नाही पाण्याचं, तर ती पण आहे ना तर ती पण वाहून जाणार, कारण की त्याला मोटर पण असू शकते, मोटर ते पाहू शकता. आणि मोटर बांधल्यामुळं काही गेलं नसेल वाहून, तर पाईप आहे ना तर ती पाईप आता सध्या वाहून गेली. तर बघूया नक्कीच आता अनेक मित्रांनो पाणी वाढतंय का नाही वाढतंय. आणि वाढतंय मित्रांनो, आता थोडंसं वाढलंय पाणी. तर नीरा नदीला पण खूप पाणी आलंय, त्याच्यामुळे पाऊस पण सगळीकडे चालू आहे ना त्याच्यामुळे. तर हे तुम्ही पाहू शकता पाणी किती आलेलं आहे पाठीमागं. तर चला मित्रांनो, आजचा एवढाच व्हिडिओ होता. आपण आलतो नदीवर मित्राबरोबर, तर सहज म्हणलं एक व्हिडिओ काढावा, तुमच्यापर्यंत शेअर करावा. पाणी नक्की नीरा नदीला किती आलंय ते तुम्हाला दाखवलं. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. आज वेगळाच मित्रांनो व्हिडिओ वेग होता. तर चला बाय बाय.